पहाट शांत असते पण मन मात्र सगळ्यात जास्त जाग असत या शांततेत खूप काही दिसत जे दिवसात दिसत नाही किल्ले उभे आहेत पण प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहेत प्रत्येक काळात कुणीतरी उभं राहावं लागतं प्रश्न एवढाच असतो काळ आपलाच आहे का मनाला माहित आहे वेळ जवळ आली आहे आज नाही पण लवकरच मन चालत असतं पुढे पण विचार मागे ओढत असतात चूक झाली तर जबाबदारी फक्त माझीच असणार आहे पण योग्य पाऊल उचललं नाही तर त्याची किंमत सगळ्यांना मोजावी लागेल भय मनात असत पण वाट तरीही निवडावीच लागते प्रश्न हा नाही की मी काय गमावेन। प्रश्न हा आहे की काय वाचवता येईल पाऊल उचलायचं ठरवलं की मागे वळून पाहायचं नसतं आई स्वराज्य तलवारीपेक्षा मग ते विचार नेहमी माणुसकीचे असले पाहिजेत निर्णयाचा भार माझा असेल पण त्याचा लाभ जनतेचा